नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, सकाळी उठल्याबरोबर महिलांनी वाचावे हे एक स्तोत्र. घरातले सगळे लोक सुखी होतील, सर्व कुटुंब सुखी होईल, घरावर कोणती अडचण, संकट, समस्या, दुःख येणार नाही. मित्रांनो, घरातली महिला ही घराची लक्ष्मी असते. मग ती मुलगी असू द्या किंवा सून असू द्या, आई असू द्या किंवा अन्य कोणती महिला असू द्या, तिने जर आपल्या घरासाठी मनोभावाने विश्वासाने हे काम केले तर नक्कीच लक्ष्मी माता प्रसन्न होतील, देवता प्रसन्न होतील आणि यामुळे घरात सकारात्मकता येईल, नेगेटिव्ह एनर्जी घराच्या बाहेर जाईल, दैवीय शक्ती घरात होईल, आजार तिजार घरात राहणार नाही, ते कायमचे नष्ट होतील. मित्रांनो, हे सोपे काम आहे, महिलांनी करावे, विवाहित असतील किंवा अविवाहित असतील. फक्त सकाळी उठल्याबरोबर अंघोळ वगैरे करून काहीच खायचे नाही, प्यायचे नाही, सरळ देवघरात जाऊन बसायचे, अगरबत्ती दिवा लावायचा, जी ही सेवा असेल, जेही आपण देवांचे करत असू ते करायचे आणि त्यानंतर तुम्हाला हे काम करायचे आहे. यासाठी तुमच्याकडे फक्त नित्यसेवा हे स्वामींचे पुस्तक पाहिजे. त्या नित्यसेवामध्ये श्रीसूक्त दिलेलं आहे. मराठीमध्ये वाचलं तरी चालतं, संस्कृतमध्ये वाचलं तरी चालतं. तुम्हाला एक वेळेस श्रीसूक्त वाचायचं आहे. रोज सकाळी उठल्याबरोबर महिलांनी श्रीसूक्त वाचायचंच. याचा नियम महिलांनी बनवून घ्यायचा की सकाळी उठल्यावर अंघोळ वगैरे करून देवघरात बसून त्यांना श्रीसूक्त वाचायचेच आहे आणि त्यानंतर त्यांना माळ करायची किंवा दुसरं काही वाचायचे असेल ते वाचू शकतात, पण श्रीसूक्त महिलांनी वाचायलाच पाहिजे. हे लक्ष्मीचे सूक्त मानले जाते आणि यामुळे घरात कोणतीही बाधा अडचण येत नाही, पैशाच्या समस्या येत नाही, आजार तिजार घरापासून दूर राहतात. तर घरातली महिला, मुलगी असेल, सून असेल, कोणीही आपल्या घरासाठी, आपल्या परिवारासाठी हे काम अवश्य करावे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.